नमस्कार सगळ्यांना, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. तर आजचा बेत आहे आपली मस्त पारंपरिक पद्धत बनवायची. आता मी गावाकडची अशी पद्धत बनवणार आहे, ज्वारीच्या पिठाची आंबील बनवणार आहे. तर आता उन्हाळा चालू असल्यामुळे मस्त आपण बाहेरून काहीतरी आणतोच थंड ते, तर म्हटलं आपण गावची पद्धत मस्त अशी बनवू. ज्वारीच्या पिठाची आंबील मस्त अशी चांगली असते शरीराला पण, खायला पण छान लागते. चला तर आता मस्त बनवू. जुनी लोक बनवायची, जुनी लोक होती ती बनवायची. तर आता चला बनवूया ज्वारीच्या पिठाची आंबील आपण मस्त अशी. तर आता मी ज्वारीचं पीठ घेतलंय, ते चाळून घेणार आहे. एक वाटी पीठ घेतलंय मी आणि ते आता चाळून घेते चाळणीनं मस्त असं. आणि उन्हाळा असला तर असं ज्वारीचं पीठ, ज्वारीची भाकरी मस्तच असते, पौष्टिक असते, शरीराला चांगले असते. ज्वारीची आंबील तर मस्तच असते. आता मी पीठ चाळून घेते चाळणीनं. तुम्ही जास्त माणसाचे बनवणार तर तुमच्या अंदाजाने पीठ घ्यायचं, किती घ्यायचं. मला तर 5-7 माणसाची बनवायची आहे, त्याच्यामुळे मी एक वाटी घेतली. तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकताय कमी जास्त. तर चला आता मस्त बनवून घेऊ. पीठ चाळून घेतलं मी, आता एका भांड्यात काढून घेते, ते पातेल्यात काढून घेणार आहे. एका पातेल्यामध्ये पीठ चाळून घेतलं मी, एका पातेल्यात घेते काढून. सांडलं थोडंसं. चला मस्त असं त्याला भिजवून ठेवायचं आपण आता. पहिलीचे पूर्वीचे लोक ते आंबील बनवायचे म्हणजे ना रात्रीच भिजत घालायची पीठ, म्हणजे मस्त असं आंबूस व्हायचं पीठ भिजायचं. तर मी काय रात्री भिजत नाही घातलं, तसं दुपारी बनवायला लागले, त्यामुळे तासभर ठेवणार आहे मी तसंच त्याला भिजत आणि एक तासाच्या नंतर बनवणार आहे. तर मी आता ते मस्त गाठी वगैरे त्याच्यात फोडून घेते पिठाच्या, गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. मस्त असे फोडून घ्यायचे, हलवून घ्यायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मी फोडून घेते आणि भिजत ठेवते त्याला एक तासभर. हे बघा झाले मस्त पीठ आता भिजत भिजत ठेवणार आहे मी आता त्याला एक तासभर. मस्त आपलं मिक्स झालंय पीठ, एकजीव झालंय. आता मी ठेवते असंच त्याला एक तास साईडला ठेवून देते आणि आता मी बाकीची तयारी करून घेते. आपल्या जास्त काही घालायची गरज नाही त्यात सामान. थोडासा आपला लसूण, जिरं आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार काय पण घालू शकताय. कोणी अद्रक वगैरे घालतात, काय काय भरपूर मिक्सरला वगैरे बारीक करून. मी काही तसं घातलं नाही, मिक्सरला वगैरे बारीक करून घालणार नाही, मी असं वरूनच टाकणार आहे. तर चला आता मी घेते बनवायला तयारी. ते साईडला पीठ ठेवून देते. 2 मिरच्या घेतल्या मी, आणि लसूण घेतला थोडा, मिरच्या दोन मधून चिरून घेतल्या आणि लसूण ठेचून घेतला. तर आता मी पातेल्यात ठेवून घेतले. आता मस्त आपण त्याला फोडणी देऊ. कोणी कोणी असं म्हणजे डायरेक्ट अन्नातच टाकतात लसूण मिरची, मी तसं नाही केलं, थोडं तेल टाकून घेतलंय. म्हणजे थोडा मी तडका देणार त्याला. जिरं टाकून घेतले, मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं. आदनात टाकलं म्हणजे थोडं वेगळंच लागतंय, मग असं तडका दिला म्हणजे छान लागतंय. तर आपण असं मस्त थोडंसंच तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि तडका देऊन घ्यायचं, तडका द्यायचा त्याला मस्त असा. आता तडका मी थोडं झालंय, जास्त पण आपण त्याला हे करायचं ना, पाणी टाकून घ्यायचं. आणि अजून पाणी भरपूर ओतून घेते त्याच्यामध्ये, कारण आपल्याला भरपूर माणसांची बनवायची आहे, त्यामुळे भरपूर असं पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकून घेतलं आहे मी आता त्याच्यामध्ये. आपण आपल्या अंदाजाने मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. पाणी ओतून घेतले, मस्त असं फोडणी बसली. आणि आपण पाण्याला उकळ आली की नाही, त्याच्यामध्ये आपण पीठ आहे ते भिजत घातलेलं ते मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपल्या पाण्याला उकळ आली ना, मी आता मीठ टाकून घेते. तुमच्या अंदाजाने टाकायचं मीठ. तर मला थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी अजून नंतर थोडं टाकून घेते मीठ त्याच्यामध्ये थोडं. तर आता झाले मीठ टाकून. आता पाण्याला उकळ पण आपले आलेली मस्त. उकळी आले तर आपण त्याच्यामध्ये पीठ थोडं थोडं करून घालून घ्यायचं. थोडं थोडं घालायचं म्हणजे मिक्स करायचं, त्याच्या गाठी वगैरे होत नाही. तर मी आता थोडं थोडं करून घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आणि असं वरतून हलवत राहायचं मस्त असं, नाही तर मग ते हाय असंच ठेवलं ना मग त्याच्या गाठी होतात. तर मिक्स करून घेते मी मस्त असं. भरपूर अशी झाली आपली आंबील, पातेलं भरले मस्त. तर त्याला चांगलं शिजवून घेते मस्त 10 मिनिटं आपले असं पिठाला चांगलं मी आता त्याला शिजवून घेते मस्त असं. अजून ते घट्ट होईल, आता पातळ आहे, नंतर अजून घट्ट होईल, जसं शिजून थंड होईल तशी घट्ट होईल आपली आंबील. आणि थंड झाल्याच्या नंतरच आपण त्याच्यामध्ये ताक मिक्स करायचे, गरम ह्याच्यात ताक मिक्स करायचं नाही. मी शिजवून घेते आधी चांगलं, शिजवून घेऊन परत थंड करून घेते आणि नंतर त्याच्यामध्ये ताक मिक्स करते आणि कोथिंबीर टाकून घेते. नंतर टाकणार आहे कोथिंबीर वगैरे, आधी नाही टाकत. बघा आपली आंबील मस्त अशी शिजायला लागली. अजून अजून घट्ट होईल ती शिजल्याच्या नंतर. आता पातळ अजून घट्ट होईल मस्त अशी आणि चवीला पण छान लागते. आपण आणि वेगळी टेस्ट लागते मस्त. आंबीला अशी खायला प्यायला छान लागते मस्त. पहिलीची जुनी लोक बनवायची, आता हल्ली कोण बनवत नाही, ज्याला माहिती आहे तेच बनवते कदाचित.
तर मी म्हटलं आता बनवू आपण पारंपरिक पद्धतीने आंबील. जुनी लोक पहिला बनवायची. तर म्हटलं चला आता आपण पण बनवू मस्त अशी आंबील ज्वारीच्या पिठाची. तुम्ही कशाची पण बनवू शकता, नाचणीची पण बनवू शकता, ज्वारीची पण बनवू शकता. मी इथं ज्वारीची बनवून घेतली. चला आता मस्त आपल्याला उकळ आली, ज्वारीचं पीठ शिजायला लागलं आपलं चांगलं मस्त असं. आणि कसं वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा मला आंबेलीची रेसिपी. चला आता मी त्याला चांगलं शिजवून घेते. हे बघा आपल्या इकडे आंबील साईडला शिजते मस्त. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मस्त त्याला मी शिजवून घेते. आता शिजवून घेऊन थंड करते. हे बघा आंबील आपली मस्त शिजायला लागली, उकळी कशी आली मस्त छान अशी शिजायला लागली. तुम्ही पण बनवा, जास्त काही अवघड नाही, सोपं आहे. आपलं ज्वारीचं पीठ तर असते, घ्यायचं घरात आणि थोडं ताक आणायचं बाहेर आणि बनवायचं. मी आता थंड करून घेतली होती, पंख्याच्या हवेला ठेवली होती. थंड झाली, आता कोथिंबीर टाकून घेते त्याच्यामध्ये. कोथिंबीर टाकून घेते, पंख्याच्या हवाला ठेवली, थंड करून घेतली. गरम गरम आंबीलमध्ये ताक मिक्स नाही करायचं. आणि ते थंड झाले आपली, कोथिंबीर टाकून घेतली आणि मिक्स करून घेऊया आपण त्याला. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ताक मिक्स करूया. आपण ताक इकडे फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड व्हायला, तर मी आता ती मिक्स करून घेते त्याच्यामध्ये आंबेलीमध्ये. तर मी भरपूर बनवल्या, तुम्ही म्हणता एवढीच बनवली, 5-7 माणसांसाठी मी बनवली. तुम्हाला जेवढी बनवायची आहे तुमच्या अंदाजाने तुम्ही बनवू शकता. तर मी 5-7 माणसांसाठी बनवली अशी मस्त अशी. कलर पण किती छान आलाय आंबीला. आणि ताक मिक्स केल्यामुळे आंबट असं मस्त वास येतो त्याला. मट्टा जसा बाहेर आपण पितो तसंच लागतंय सेम मस्त असं. घरी तुम्ही बनवून या, मस्त असं ट्राय करा. मी आता एका ग्लासमध्ये काढून घेते मस्त असे, मी ग्लासमध्ये काढून घेते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कशी नाही सांगा. जास्त काही अवघड नाही, सोपं आहे. त्यामुळे व्हिडिओ काही जास्त मोठा नाही बनवला, छोटासाच बनवलेला आहे. हे बघा ग्लास मी घेतलाय आता भरून मस्त. झाली आपली आंबील तयार, ज्वारीच्या पिठाची आंबील तयार झाली आपली मस्त अशी. आणि इकडे बघा पातेल्यात अजून मस्त भरलेलं आहे पातेला आपलं गच्च. आणि इकडे ग्लास पण घेतलाय भरून मी मस्त. हे बघा झाली आपली ज्वारीच्या पिठाची आंबील मस्त अशी. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.